भाजप महाराष्ट्र कोर कमिटीची आज बैठक होणार आहे. भाजप प्रदेश कार्यालयामध्ये सकाळी ही बैठक होईल. विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर यामध्ये चर्चा होणार आहे. ममता बॅनर्जी दोन दिवस मुंबई दौऱ्यावर येणार आहेत आणि या दौऱ्यादरम्यान ते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची भेट घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मनोज जरांगे पाटलांची मराठा आरक्षण जनजागृती रॅली ही आज बीडमध्ये आहे आणि धाराशिवमधून आज जरांगे बीडमध्ये येणार आहेत. या रॅलीच्या पार्श्वभूमीवर बीडमधल्या शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. आजपासून कोस्टल रोडची हाजी अली ते वरळी ही मार्गिका सुरू होणार आहे. खान अब्दुल गफार खान पर्यंतचा उत्तर दिशेनं जाणारा साडेतीन किलोमीटरचा रस्ता हा आजपासून सर्वांसाठी खुला होणार आहे. नीट पेपर फुटी प्रकरणातील मुख्य आरोपी गंगाधरला आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. गंगाधरची सीबीआयकडून कसून चौकशी सुरू होते आणि गंगाधरच्या चौकशीमधून अनेक धागेदोरे सापडण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. लोकसभा निकालानंतर मोदींचा हा पहिलाच मुंबई दौरा असणार आहे आणि पंतप्रधानांच्या हस्ते महापालिकेच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन होणार आहे. शिंदे सेनेच्या माजी पदाधिकारी लक्ष्मी ताठे यांना अटक करण्यात आली. तेलंगणा पोलिसांनी त्यांना नाशिक शहरातल्या पंचवटी परिसरातून ताब्यात घेत कर्नाटकमध्ये नेलं. तसंच गांजाची तस्करी करण्याच्या प्रकरणामध्ये त्यांचा हात असल्याचा पोलिसांना संशय आहे. लोणारी समाजासाठी नवा आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची मागणी राष्ट्रवादीचे माजी आमदार दीपक साळुंखेंनी केली आहे. आषाढीला मुख्यमंत्री पंढरपूरला येणार आहेत आणि यावेळी लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळासाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीच्या सर्व नऊ उमेदवारांना निवडून आणण्याची सूत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दे धक्का देण्याच्या तयारीत आहेत आणि यासाठी त्यांनी मास्टर प्लॅन तयार केल्याची माहिती मिळते. अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं रायगडमध्ये बॅनर लागलेत आणि या बॅनरवर तटकरेंचा भावी केंद्रीय मंत्री असा उल्लेख करण्यात आलाय. त्यामुळे राजकीय चर्चांना आता उधाण आलंय.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
दिल्लीतून फडणवीसांचे पंख छाटण्याचा प्रकार सुरू असल्याचं वक्तव्य शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंनी केलंय. फडणवीसांच्या नेतृत्वात महायुती विधानसभा लढवणार होती, मात्र आता देवेंद्र फडणवीसांचे पंख छाटण्याचा प्रकार सुरू आहे असं कोल्हे म्हणाले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून या कार्यक्रमाची सुरुवात माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी करतील.
राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना आणखी एक मोठं गिफ्ट मिळतंय. शासकीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये आता सेहेचाळीस टक्क्यांवरून पन्नास टक्क्यांपर्यंत वाढ करण्यात आली आहे आणि एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पूर्वलक्षी प्रभावानं ही वाढ लागू होणार आहे. मुंबई गोवा महामार्गावर आजपासून तीन दिवस चार तासांचा मेगा ब्लॉक घेतला जातोय. कोलाडजवळ पुई इथं म्हैसदरा नदीवर नवीन पुलाच्या कामासाठी गर्डर टाकण्याचं काम सुरू आहे आणि यासाठी सकाळी सहा ते आठ आणि दुपारी दोन ते चार पर्यंत वाहतूक बंद असणार आहे. मुंबईमध्ये पश्चिम रेल्वेनं विशेष तिकीट तपासणी मोहीम सुरू केली आहे आणि या मोहिमेअंतर्गत एप्रिल ते जून या कालावधीमध्ये फुकट्या प्रवाशांकडून जवळपास बावन्न कोटी सतरा लाखांचा दंड वसूल केला आहे. वरंधा घाटातून वाहतुकीला बंदी असून सुद्धा राजरोसपणे वाहतूक ही सुरूच आहे. रायगड आणि पुणे जिल्हाधिकाऱ्यांच्या बंदीचे हे आदेश झुगारून इथनं वाहनं जात आहेत. वरंधा घाटातला प्रवास हा अत्यंत धोकादायक बनलाय. ठिकठिकाणी दरडी कोसळण्याचा मोठा धोका आहे. भंडाऱ्याच्या बावनथडी प्रकल्पात कारखान्यातल्या रसायनमुक्त विषारी पाणी सोडलं जात आहे आणि या रसायनमुक्त पाण्यामुळे शेती नापीक होण्याची शक्यता आहे. या प्रकरणामध्ये शेतकऱ्यांनी उपविभागीय अभियंत्यांकडे तक्रार दाखल केली आहे आणि आंदोलनाचा इशाराही दिला. गडचिरोलीतल्या एका गळक्या एसटी बसचा व्हिडिओ समोर आलाय. घोट ते गडचिरोली दरम्यान धावणाऱ्या या बसमध्ये पावसाचं पाणी टपामधून थेट गळत होतं आणि त्याचा फटका हा पुरुष आणि महिला प्रवाशांसह शाळकरी मुलांना सुद्धा बसतोय. या गळक्या बसचा व्हिडिओ त्यातल्या एका प्रवाशांनाच व्हायरल केलाय. चंद्रपुरातल्या वरोरा शहरामध्ये गेल्या आठवडाभरापासून सर्व आधार कार्ड केंद्रही बंद आहेत. त्यामुळे नागरिकांची कामं खोळंबली आहेत. ग्रामीण भागामधून येणाऱ्या नागरिकांना रोज कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागतात. त्यामुळे आधार केंद्र त्वरित सुरू करावं अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे. अकोला शहरामध्ये अनेक दिवसांपासून सेतू केंद्रावरील सर्व्हर डाऊन आहे आणि सध्या विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रिया सुरू आहेत. यासाठी लागणारी कागदपत्र काढण्यासाठी विद्यार्थ्यांची लगबग सुरू आहे. मात्र सेतू केंद्रावरील सर्व्हर डाऊन असल्यामुळे विद्यार्थ्यांना तसंच पालकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. नाशिकमधल्या गिरनारे ते धोंडेगावच्या विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास करतानाचा हा व्हिडिओ व्हायरल झालाय. जीप कारवर बसून विद्यार्थ्यांची अशा प्रकारे ही धोकादायकरित्या ने आण वाहन चालक करतायत. मात्र या जीवघेण्या प्रवासाकडे प्रादेशिक परिवहन विभागाचं दुर्लक्ष आहे. वाशिमच्या वाघजाळीतल्या रस्त्याची कामं ठेकेदारानं अर्धवट सोडली आहेत. त्यामुळे इथल्या नागरिकांना या रस्त्यावरचा खड्ड्यांमधून असा प्रवास करावा लागतोय. त्यामुळे रस्त्यांचं काम आता तातडीनं पूर्ण करण्याची मागणी इथले नागरिक करतायत.
Zee चोवीस तास.